अच्छा आ चिमकी कैच के लिए चिमकी कैच ले चल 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 ले वो पकड़ पकड़ दे अरे शिट चिमकी ना कैच कर लका चल पकड़ा गई लिखया पकड़ा पकड़ी बोल दे बोल दे बोल दे मुंह में

लपली बघा कशी खाली दगडी खाते तिच्या तोंडाला मास नाही लावला मग ती दगड खाते दिया उचल उचल ते काहीतरी खाल्लं तिने ते खाली पाण्यात पडून जाईल जिम बघ किती नाटके करते दगड बिगड खाते ती डॉग्स साठी चांगले नसतात ना तिला बोला काय तरी ही जी मुलं पट्टा लावून घरी येऊन जायचं आता लय त्रास आहे आम्हाला लय त्रास नाही रे पप्पा मस्ती करतात पप्पा गम्मत करतात गम्मत करतात गम्मत वर झालं पप्पा एवढं गम्मत लय गम्मत झाली ओ हे नाही दाखवू शकत नाही मी तुम्हाला हा आता तुम्ही बघू शकता चला आपण जाऊया आता घरी आपण खेळूया तिथून बाय करते आणि बघत बघत आहे तेव्हा तुम्हाला दिसली तिथे चला जीव जमकर कर जब जब कर ये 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 बच्ची ये ये बच्ची जमकर कर आजकल थोड़ी क्या लो दौड़ी बना करते हैं बस दमली तो खेलों खेल ले दमली तब अब अपन ये खाते हैं अतः अपन बॉल ने खेलोगे ये बगाये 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 कशिखे ते तब अपकोड़ उन पर आ इकडे बॉल बघा पकडून पळाली पारा, होती दिसतोय तुम्हाला किती परेशान करते हो आली आली पाळी बाळ इकडे पळाली बघा ती कचरा खाते पप्पा तिकडे बघून बघा तिला कचरा खाते ती तिकडे ती बघा खाडी मुलगी इकडे कचरा खाऊन ते पळाले आता तिला पकडावं लागणार ना तर तिच्या पोटामध्ये इन्फेक्शनचा तरी घाण येणार ते बघ ती बघा तिच्या तोंडामध्ये तुम्हाला घाण दिसते काय बघा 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 दिसली दिसली आता आपण ते काढू आहे बघा थप्पा आपण इथे लपछ टाईप घेऊया आपण तिथून पळे ते दिसली तुम्हाला ती आपण लपून बघू पप्पा तिला इथे आहे ना मी तिला पकडते ती ना कधी कधी हातामध्ये येतच नाही पकडायला ओढी फास्ट पळते ती घोड्याच्या अवतारासारखं पळत होती ओढ फटाफट फास्ट हा पप्पाने पकडलं पप्पाने पकडलं तिला चल आपण जाऊया अगं पप्पा काढताय तिच्या जोंडात पण काढलं दाखवा हे बघा एक कचरा खात होती ही, ही कचरा आपण ते फेकून दिच्यामध्ये इथे सगळं कचरा आहे पावसाच्यामुळे इथे सगळं कचरा आहे तो वरती टेरेसवर चला आता पप्पा आपण वॉक करूया थोड्या वेळ आपण आता वॉक करूया म्हणजे मग ते गंद पाणी नाही प्यायचं ते बघा कशी नाटके करते ही ही मुलगी तिकडे माती दगड खाणार पप्पा पिला ना परफेक्ट वॉक करत आणि पप्पा पप्पासून चांगले वॉक करते आणि मला ते खेचूनच घेऊन जाते म्हणजे ऐकतच राहते अजिबात अशी नाटके करते ती चला तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण तर तुम्ही लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बाय जिमी पण बाय करणार बाय जी मी जिमी जिम बाय बोल बाय टाटा ta